हॅलो फ्रेंड्स, संजीवनीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून अतिशय टेस्टी आणि हेल्दी अशी बिस्किटं, जी दिसायला आकर्षक दिसतात तेवढी खायला देखील टेस्टी लागतात. चला तर आपण याची सोपीशी रेसिपी पाहूया. सर्वप्रथम आपल्याला गव्हाचे पीठ घ्यायचे आहे एक वाटी आणि तेवढीच वाटी रवा देखील घ्यायचा आहे. बारीक किंवा मोठा कोणताही रवा घेऊ शकता. पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे आणि थोडीशी अख्खी साखर घातली आहे. मी थोडीशी चवीसाठी कस्टर्ड पावडर घालत आहे, तुम्ही विलायची देखील घालू शकता. आणि मी साजूक तूप घेतले आहे 2-3 चमचे. आपण हे तूप सर्व पिठाला पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाला लागलं पाहिजे असं पूर्ण स्मूथली सगळ्याला चोळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण पीठ मुठीत घेऊ तेव्हा ते मुठीत गोळा तयार झाला पाहिजे असं पूर्ण याला तूप लावून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण छानसा गोळा मळायचा आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, नाही तर पातळ देखील होऊ शकते. अगदी थोडं थोडं टाकायचं म्हणजे आपला गोळा तयार होईल. असं गोळा तयार होतो. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही मळायचं, छान मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर 10 ते 15 मिनटं त्याला झाकून ठेवायचं आहे. 10-15 मिनिटानंतर आपला गोळा छान भिजला आहे, कारण की त्याच्यामध्ये रवा घातलेला आहे, तर रवा भिजण्यासाठी वेळ पाहिजे म्हणून 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. त्याच्यानंतर आपण लाटून घेऊया. पूर्ण चपातीसारखी मी एक चपाती लाटून घेतली आहे. मी छोटी वाटी आहे आमच्याकडे, त्यांनी बिस्किटे तयार करत आहे. तुमच्याकडे जो साचा असेल त्यांनी तुम्ही करू शकता. छोट्या डब्याचं झाकण जरी असेल त्यांनी सुद्धा तुम्हाला त्या आकार देता येईल. असे छानसे आपले छोटे छोटे बिस्किटे तयार झाले आहेत. पूर्णपणे पीठ साईडचं काढून घ्यायचं आहे. आता त्याच वाटीने मी त्या बिस्किटांना डिझाईन करत आहे. पहा अशी तुम्ही काठी चमच्याने वेगळी डिझाईन देखील करू शकता. मला ही डिझाईन आवडली म्हणून मी हे केली आहे.
अगदी वरून थोडी थोडी प्रेस करून अशी डिझाईन बनवायची आहे. आपली बिस्किटं रेडी झाली आहे. आता तळून घेऊया आपण. मी तेल अगोदरच तापत ठेवलं आहे. अगदी गॅस लहान ठेवायचा, अजिबात गॅस फुल करायचा नाही. सर्व बिस्किटं आपली लो फ्लेमवरच तळून घ्यायची आहे. थोडासुद्धा गॅस फुल करायचा नाही. वेळ लागला तरी चालेल, पण लो फ्लेमवरच आपली बिस्किटं भाजून घ्यायची आहे. असा ब्राऊन कलर आला की आपले बिस्किटं काढून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनी छान ब्राऊन कलर आला पाहिजे, अशी तळून घ्यायची बिस्किटं. असे एक एक करून मी सर्व बिस्किटं करून घेतले आहेत. आपली बिस्किटं रेडी झाली आहे. आपण सर्व करूया. चहाबरोबर किंवा तशी देखील खायला खूप टेस्टी लागतात. एक एक करून आपण सर्व डिशमध्ये सर्व करूया बिस्किटं. तुम्हाला एक बिस्किट तोडून दाखवत आहे. पहा किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झाला आहे, एकदम भुगा होतोय. तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बिस्किटं बनवू शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.